पर्पल कलर इंडिकेट करतो जॉय आणि जॉयफुल असतात ती लहान मुलं, फुलपाखरं. जर लहान मुलं आजारी पडली तर सगळं घर निराश वाटायला लागतं आणि त्यांच्यासमोर जर तुम्ही औषध पुढे केलं तर ते आणखीन नाराज होतात आणि आणखी इरिटेबल होतात. बिईंग पॅरेंट आणि बिईंग अ वर्किंग वुमन मला याची पूर्ण जाणीव आहे. जर एखाद्या पॅरेंट्सचे मुलं वारंवार आजारी पडत असतील तर त्यांच्यासाठी मुलांना हँडल करणं ही खूप मोठी आणि डिफिकल्ट टास्क बनते. यावेळेला होमिओपॅथी तुमच्या मदतीला खूप छान पद्धतीने येऊ शकते, कारण होमिओपॅथिक मेडिसिन्स हे चवीला गोड असतात, त्यामुळे मुलं ही आनंदाने मेडिसिन्स घ्यायला तयार होतात. सोबतच मेडिसिन्सचा शरीरावर कोणताही वाईट परिणाम होत नाही, त्याची कोणतीही सवय लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं की आजार हा जेंटली मुळापासून नष्ट होतो. त्यामुळे आमच्याकडे असणारे अटोपिक डर्मॅटायटिस असू दे, अस्थमाच्या केसेस असू दे, इवन डायबेटिक मुलं असू दे, विटिलिगोच्या केसेसवाले पॅरेंट्स असू दे, यांच्या मुलांचे आजार अगदी कमी कमी होत चाललेत. त्यामुळे मुलंही आनंदी आहेत आणि पॅरेंट्ससुद्धा.